ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी तिसरा श्रावण सोमवार आला आहे. या दिवशी शततारका नक्षत्र देखील आहे. या दिवशी आपण सकाळी, सायंकाळी, प्रदोषकाळी शिवपूजन व रुद्राभिषेक करू शकतो. श्रावणात शिवतत्व आध्यात्मिक प्रमाणात जागृत झालेले असते, म्हणून यावेळी महादेवांची पूजा केल्यामुळे आपल्यावर महादेवांची कृपा होते. नानाविध प्रकारे आपण शिवपूजन करू शकतो. आज आपण महादेवांची साधना कशी करायची हे पाहणार आहोत. तर महादेवांची साधना करण्यासाठी जर आपल्याला शिवपूजन जमले नाही तर आसनावर बसून शांत डोळे बंद करून महादेवांची शिवमानस पूजा स्तोत्र स्मरण करायचे आहे. ते शिवमानस पूजा स्तोत्र वाचल्यामुळे किंवा ऐकल्यामुळे किंवा स्मरण केल्यामुळे महादेवांची कृपा होते व महादेवांची पूजा व अभिषेक केल्याचे पुण्य प्राप्त होते. हे स्तोत्र शंकराचार्यांनी लिहिलेले आहे. हे स्तोत्र असे आहे की शिवमानस पूजा. रत्ने कल्पितमासन हिमजले स्नानं च दिव्यांबरम नाना रत्न विभूषित मृगमदा मोदांकित चंदनम जाती चंपक बिल्वपत्र रचितम पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हत्कल्पित गुह्यताम. असे पाच कडव्यांचे हे शिवमानस स्तोत्र आहे. हे स्तोत्र म्हटल्यानंतर आपल्याला आणखीन शिवसाधना करायची असेल तर शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय पठण करावा, शिवचालिसा पठण करावा, शिवमंत्र जप करावा. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा एकशे आठ वेळा रुद्राक्षाच्या माळेवर जप करावा. त्याचबरोबर संपूर्ण दिवसभर आपण ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा नाम जप देखील करू शकतो. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा पठण करावा. तसेच शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करावे. त्याचबरोबर आपण शिव प्रातस्मरण स्तोत्र वाचू शकतो. दारिद्र्य दुःखदहन स्तोत्र, शिव पंचाक्षर स्तोत्र, शिव षडाक्षर स्तोत्र, शिव तांडव स्तोत्र, त्यानंतर शिवाष्टकम, रुद्राष्टकम, लिंगाष्टकम, विश्वनाथ स्तोत्रम, महामृत्युंजय स्तोत्रम अशा प्रकारे नानाविध प्रकारची स्तोत्र म्हणून आपण महादेवांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण हे स्तोत्र पठण करताना आसनावर बसायचे आहे आणि कुठलाही जप करताना रुद्राक्षाच्या माळेने करायचा आहे. अशा प्रकारे महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण शिवपूजन व साधना करू शकतो. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. नवीन कोणती माहिती हवी असेल तर त्यासाठी कमेंट देखील करा. ओम नमः शिवाय.